I miss you blueberry. Blueberry खरंच एक फील होती. आई शपथ, कसलं भारी, कसलं भारी, एक नंबर. ए व्हाईट आहेत हे बघ. सो इंट्रोडक्शन द्या.
मी कुणाल.
विवेक.
चला भेटू खोपोली. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
चला बस.
चला.
आता आम्ही होतो कासरवडवली गावात. या दोघांना पिकअप केलं. आता वे टू खोपोली वाया पनवेल. चलो. Good morning, good morning, good morning. सकाळचे वाजले 6 वाजून 45 मिनटं आणि आम्ही आहोत कळव्याच्या ब्रिजवर. हा असा कळवाचा एकदम सुंदर नजारा आणि विथ आम्ही राईड एन्जॉय करतो आहे. मस्त सकाळचं जे वातावरण आहे ते एक नंबर आहे आणि ते बघायला पण खूप भारी वाटतं आहे आणि ट्रॅफिक थोडंफार कमी आहे आणि मजा येते राईड करायला. बाय the way आम्ही चौघं आहोत या राईडला आणि बाकी याचा भाऊ म्हणजे रविराजचा भाऊ जो आहे तो तिकडे गावी आहे पालीला. आणि हे आपलं लोकेशन जे आहे जे पालीच्या आधी 12 किलोमीटर आधी आहे, आसरेगाव म्हणून आहे, तिथे आपण चाललो आहे. आणि हा लेफ्टला कळव्याचा ब्रिज आपल्याला कळव्याचा ब्रिज लागला आहे आणि ब्रिजच्या खाली कळवा आहे. सो मजा येते राईड करायला आणि बाकी मस्त आहे, मजा आहे. 31st यावेळेला भारी होणार आहे हे एकंदरीत आम्हाला आता कळून चुकलं आहे आणि खूप मजा येणार आहे राईड करायला. तर चला तर मग एन्जॉय करूया आजची राईड. चला. आता वाजले सकाळचे 8 वाजून 11 मिनटं आणि आता आम्ही आहेत ब्रिजच्या खाली, एक्सप्रेसच्या ब्रिजच्या खाली.
हॅलो.
आता इथून आम्ही राईट मारणार आहे.
हा.
चला, ते आपल्या पुढे आहेत.
कालंबोली.
कळंबोली, ओके. ब्रिजच्या खाली राईट मारला का विचार?
कालम. हॅलो. हा, कलंबोलीच.
कळंबोली, कळंबोली
कलंबोली राईट मार्क आहे ना?
राईट मारला ना?
हा.
हां, ओके.
हा, कलंबोली सर्कल राईट मार्क सीधा आहे.
ओके, ठीक आहे, चालेल. चला, ते पुढे राईट म्हणून पेट्रोल पंपच्या इकडे थांबलेत, त्यांना भेटूया आपण. चला. 31st आहे आणि 31st हा यावेळेला वीकडेमध्ये आल्यामुळे ट्रॅफिक कमी आहे, त्यामुळे खूप मजा येते. आणि 31st आहे असं वाटत नाही आहे ॲक्च्युली, पण तरी आपल्याला मजा येते, बस झालं, त्यात खूप जास्त मजा आहे. आणि आपण ही राईड करतोय. हा पनवेलचा ब्रिज. तो आता आम्ही थांबलो होतो इथे बिकानेर स्वीटच्या इकडे. जस्ट आम्ही थोडासा नाश्ता केला आणि आता इथून निघतोय वे टू खोपोली. आता वाजले किती?
8:44.
8:44, 10पर्यंत पोचू ना? थोडं 31st आहे, शॉपिंग करत का जाणार आम्ही?
9:30.
<laughs> तेवढी तर केली पाहिजे, तेवढी तर केली पाहिजे.
फुल मजा करतो आम्ही.
I miss you Blueberry. Blueberry खरंच एक फील होती, खूप जास्त भारी होती. म्हणजे ही पण गाडी भारीच आहे, त्यात काही विषय नाही आहे. पण तिचा फील म्हणजे तिचा जो म्हणजे रायडिंग पोझिशन आणि ते जे सगळं होतं ॲव्हेंजरचं. सो ॲव्हेंजर माझी जुनी बाईक आणि जुनी बाईकवर जी मजा आहे, म्हणजे पहिली बाईक ती पहिली बाईक असते. दुसरी बाईक त्याच्यावरून थोडी हेवी इंजिन आहे आणि हे थोडं भारी वाटतं आहे, म्हणजे चालवायलाही खूप मजा येते. पण शेवटी एक ती पहिली बाईक असते ना, त्या जो आपण एक इतकी वर्ष अनुभव घेतलेला असतो, तितकी वर्ष ती चालवलेली असते, या सगळ्यात खूप जास्त साथ म्हणजे आपल्यासोबत आपण त्याच्यावरून जी जर्नी केलेली असते, ती जर्नी इतकी इतकी भारी आपल्या आठवणीत राहिलेली असते की त्याला विसरणं शक्यच नाही, म्हणजे शक्य म्हणजे अजिबातच नाही आहे. So always I miss you Blueberry. तुझी आठवण आयुष्यात नेहमी राहील. सो काही कारणास्तव तुला दुसऱ्याकडे द्यावी लागली. आपण जस्ट खोपोलीमध्ये एंटर केलं आहे आणि हे खोपोली आहे. सो कोपरीत आपण सो आपण इथे थांबतो आहे, थोडी शॉपिंग करतो आहे, मग पुढे निघतो आहे आपण.
एंटर केलं राईट साईडला टोल आहे आणि थांबायला सांगितलं होतं आपण इथे, तर थांबलेले आहेत. हाय हाय हाय.
सलाम अलैकुम. आयो गेला मांड्या.
<laughs>
आपली गाडी होंडा INS 350 आणि आम्ही लागलो आहे पालीच्या रोडला. ही रवीची गाडी रॉयल एनफिल्ड क्लासिक 350. यांनी पण आत्ता दिवाळीत घेतली, जेव्हा मी घेतली त्याच दिवशी यांनी गाडी घेतली. दोघांच्या पण सेम डेटला गाड्या आल्यात. ही पण मस्त आहे, ही पण ट्राय करू आपण. आणि ही आपली गाडी. आणि आता मी आहे इकडे खोपोली आणि इकडे पाली, या पालीच्या रोडला आहे. आम्ही लास्ट टाईम आलो तेव्हा रस्ते खूप, जे रोडचं काम चालू होतं तेव्हा रस्ते खूप खराब होते, तेव्हा माझ्याकडे ॲव्हेंजर होती.
त्या खोपोली इथून आपण राईड घेऊन, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिकडून राईड घेऊन आपण त्या पालीच्या रोडला लागलो आणि अशा शांत वातावरणात, सुंदर वातावरणात थोडा वेळ थांबलो होतो, सुसू ब्रेक घेतला आणि आता पुढे निघतो, जर्नी कंटिन्यू करतो आपली. चला,
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र. इथे परळी म्हणून गाव आहे, थांबलो आपण ब्रेड घ्यायला. घेतले का? ब्रेड नाही घेते?
ब्रेड नाही.
हाँ, ब्रेड
हे रे, ले जा.
वो ये कितना वाला लू बोला?
दो ले.
तो नाश्ता करून मग आपण जाणार आहे पालीच्या मंदिरात. पालीच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे. पालीचा बल्लाळेश्वर अष्टविनायकपैकी एक गणपती आहे, तर त्या गणपतीचं आपण दर्शन घेणार आहे आणि मग परत आपण बंगल्यावर येणार आहे. लागला इथे आपण लेफ्ट मारतोय.
हे कोणतं गाव होतं मागचं? हो, नदी आहे. एक नंबर. हो, चिकन शॉप पण जवळ आहे. हो हो, मस्त घर बांधलं रे इथे. हां, हो हो. साईराज, वा, भावाच्या नावावरून बंगल्याला नाव ठेवलं साईराज. क्या बात है. मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो. आणि आता वाजले सकाळचे 10:30, 10 वाजून 31 मिनटं. ओ हो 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 हो, कडक कडक. अजून काय पाहिजे आयुष्यात, भारी. आणि इथे आपण नाश्ता करून मग इथे पुढे आपला फार्म हाऊस आहे, तिकडे जाणार आहे आपण. सो कसं वाटलं, कसं वाटलं, मजा आली?
एक नंबर, मजा आली.
फायनली पोचलो घरी आणि आता नाश्ता करतो आम्ही.
ते थोडी मोदी दो तीन घर जाने वाले उधर जाने मैं दिख रहा रहेगा क्या अंधेरा है?
नाश्ता करतो पाव विथ ब्रेड, पाव विथ ऑमलेट. कसं आहे, कसं आहे? आणि हे रवीचं घर आहे, रवीचा बंगलो आहे. हा हा आहे तो चालक मालक, संघटनेचा अध्यक्ष.
यो माझा पोरगा, यो माझा पोरगा.
बरं, हा आहे याचा रवीचा बंगलो. आणि त्याच्या आतमध्ये इथे कासव आहेत आणि तिकडे पलीकडे मोर आहेत. मला दिसतात की नाही माहीत नाही. त्याच्यामध्ये कासव आहेत. तो बघा, दिसला का? आणि अजून एक इथे 1 2 3 4 आहेत. हो, 4 कासव आहेत त्याच्यामध्ये. हा सगळ्यात मोठा मोठा कासव आहे.
चल भाई निघला.
4 कासव आहेत.
तो तिथे काय मग? तिथे काय नाही.
2 मोर दिसले का?
हा हा मोर ना, हा त्यांचेच आहे.
आणि हे 2 मोर आहेत. मग थोड्या वेळाने बघूया. अई, बदक पण आहे.
हो, कोंबडी पण आहे.
2 बदक आहेत, एक कोंबडी आहे. वा.
हा मग रवी सांगते गेला ते.
आणि यात काय?
यात काय नाही. हा स्विमिंग पूल आहे. आता आपण बघूया
कुत्र्यांची पिल्लू.
रवी आपला काय दाखवतो surprise. Oh my god, oh my god, हे काय? आई शपथ, कसलं भारी, कसलं भारी, एक नंबर.
एक नंबर यार. चल ना अंदर, अंदर चल ना, वीस कडे.
अरे यार, एक नंबर यार.
हो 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 हो, क्लास क्लास,
याला काय
इसका कलर बहुत सही है रे.
कसलं भारी.
ये अलेक्सा है, ये कुछ नहीं कर, ये इसकी मम्मी है.
अच्छा
तीन है.
ए, थांबा.
हा एक नंबर दिसतो रे.
घेऊन जाऊ का? घेऊन जाऊ, घेऊन जाऊ.
लक्ष येते.
त्याला मुतला.
यांची नावं काय ठेवले?
मुतला नाही, अजून ठेवले नाही.
कुठे चाललंय?
इसका ग्रिप बहुत सही है, देख हाथ तो कैसे पकड़ा है. हे नाव काय तुझं सांग ना.
खालू विवेक.
अरे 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 अरे, घाबरला तुझ्या बोलण्यावर तू.
खालू विवेक गौतम.
याने घेतलाय, याने घेतलाय आणि येतो कोण घेतलाय?
आयुष घे, आयुष.
हिचं काय नाव आहे?
Alexa.
Alexa, Alexa,
Open the sound.
play old song.
काल्या नमस्कार, तुझा मित्र आहे, आला इथे.
त्याच्याकडे जाऊ नकोस. उसको बांधा है.
कुठे का रे? का त्याचं काय तिकडे पण आहे?
काय हे जाऊ नका.
त्याच्या
आईला डॉन बैठा इधर, डॉन.
उसको बांधा है क्या?
थोडं जवळ जाऊ का रे?
ओ तुम्हाला पे चढेगा.
थोडं जवळ जाऊ का? कॅमेरा घेऊन जातो वाटलं जा.
अरे ये ना,
बांधलाय पण कन्फर्म.
अरे ये आइए. सलाम अलैकुम.
तो वही है क्या पप्पा इनका?
जास्त नको जाऊ.
ह्याचं काय नाव आहे?
काय तुझा भाऊ काल्या वन काल्या टू.
कबूतर पण आहे वरती.
चला बोल.
आज सरप्राईज बी सरप्राईज आहे.
असं वाटतं चिडया घरला आलोय.
कबूतर.
1 2 3 4 5.
कबूतराचं खड्डा बघ. भाई, ये बहुत सही दिख रहा है.
हा हा हा. आणि आता हे आलं आपण वरती टेरेसवर, सेकंड फ्लोअर.
या
ओ तरी ही फॅक्टरी आहे बिस्लरीची. हे गाव आहे आणि हे ही शपथ, हे वेगळं आहे सेक्शन.
कबूतर
अच्छा, कबूतर पाळलेत. हे व्हाईट आहेत, हे बघ.
जात नाही.
चावू नका.
नाही नाही,
हां हां हां, ओके. किती मोजूया का?
हे तर कमी आहेत, आधी किती होते?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 30 असतील ना?
हातात घेऊ शकतो. हा मोजायला लागेल. 30.
जास्त 50च्या पुढे. हे आपण कालुकीनगरला भेटू.
काय बोलतो? अरे हां, त्या कोपऱ्यात पण आहेत ना.
हे तर कमी आहे आता, आधी तर खूप होते.
बंद कर, बंद कर, बंद कर, उडतील बिडतील. कसलं भारी. आणि वरती पाणी टाकलं. हो.
इथे वरती पण जाऊ शकतो.
वरती काय?
काय नाही, काय टाकी आहे.
अच्छा, ओ सही आहे रे, मस्त बांधलं आहे. वर जाऊन बघूया काय आहे नक्की. हो, पाणी टाकी. वाव, हा स्पॉट क्लास आहे रे. रात्री काय मजा येते बसायला, म्हणजे असं गप्पा मारायला, झोपायला.
तरी इथे मी बोललो, विचारलं मी तुम्हाला की वरती यायचंय का रात्री इथे थोड्या वेळासाठी, सगळे झोपले की वरती येऊया.
हां हां हां, झोपायला मस्त स्पॉट आहे हा.
झोपलो तर वांदे लागतील, थंडीले असते.
का? थंडी जास्त. हां, थंडी जास्त. आणि बाय the way आपला तो आहे ना फार्म हाऊस?
तो नाही, एकदम तो नाही, तो आधीच आहे झाडामुळे दिसत ते दुसरं आहे.
हां, त्या टाकीच्या आधी तो गेट आहे, त्या गेटच्या इथे आतमध्ये फार्म हाऊस आहे. आणि स्विमिंग पूल कुठे बोललो होतो?
स्विमिंग पूल आहे काय समोर इथे?
अच्छा, हां, तो खाली तो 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 पाणी पाणी नाही तो. ओके.
मोटर नाही चालत रे, म्हणून पाणी नाही लागत.
सो आता आपण बंगल्यावरून निघालो आहे आणि आता आपण चाललो आहे पालीला, पालीचं दर्शन घ्यायला. आपण नॉनव्हेज खाल्लं आहे, त्यामुळे आपण फक्त बाहेरून दर्शन घेणार आहे आणि परत आपण परत बंगल्यावर येणार आहोत. सो असा आपला आपला प्लॅन आहे आजचा. आणि बाय the way, तुम्हाला हा पहिला पार्ट आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या लाईकमुळे मला थोडासा फायदा होईल. सो आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा. सो पुढचा व्हिडिओ लवकरच मी टाकण्याचा प्रयत्न करेन आणि पुढचा व्हिडिओ मी इथून पुढे कंटिन्यू करतो आहे. सो व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी दोन पार्टमध्ये व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. So thank you so much तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल आणि पुन्हा भेटू याच्या पुढच्या भागात. धन्यवाद. Thank you so much.